सोमवंशी आर्य क्षत्रिय प्रादेशिक संस्थेची विशेष आढावा सभा नुकतीच अमरावती इथं आयोजित करण्यात आली होती.
सभेच्या अध्यक्षस्थानी सोमवंशी आर्य क्षत्रिय प्रादेशिक संस्था ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहनराव पिंपळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बडनेराचे आमदार रवी राणा, सोमवंशीय आर्य क्षत्रिय प्रादेशिक संस्था ट्रस्टचे उपाध्यक्ष सोलापूरचे गुरुदत्त प्रभू वसंतराव चव्हाण, सरचिटणीस ॲडव्होकेट इंद्रजित डोंगरे, पुणे समाज अध्यक्ष मोहनराव आहेर, अमरावती समाजाध्यक्ष विनोद बिंड, सचिव अमर सोनवलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी श्री एकवीरा देवीचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. या सभेत समाजहिताच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. समाजामध्ये एकता आणि जनजागृती वाढीसाठी व्यापक दृष्टिकोन ठेवून प्रत्येक जिल्हानिहाय शहरातून जनगणना सूची पुस्तक सन दोन हजार पंचवीस प्रकाशित करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी सोमवंशी आर्य क्षत्रिय प्रादेशिक संस्था ट्रस्टचे छत्तीस जिल्ह्यांचे अध्यक्ष, प्रतिनिधी, समाजबांधव, भगिनी आणि युवक वर्गाची उपस्थिती होती. दरम्यान अमरावती, कोल्हापूर, परळी वैजनाथ, धुळे येथील उद्योजक, चित्रकार, मूर्तिकार, आर्टिस्ट, क्रिकेटपटू यांचा प्रादेशिक संस्था ट्रस्टच्या वतीनं मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. प्रादेशिक संस्थेच्या वतीनं बडनेराचे आमदार रवी राणा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार रवी राणा यांना सोमवंशीय आर्य क्षत्रिय समाजाच्या उत्पत्तीचा इतिहास हा लघुपट दाखवण्यात आला. आमदार रवी राणा यांनी प्रादेशिक संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट इंद्रजित डोंगरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अमर सोनवलकर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी विश्वास करजगार, संजय आमले, श्याम चव्हाण, प्रमोद नंदगवळी, आशिष पालकर, गणेश आणेराव, भाऊ डेंगळे, ॲडव्होकेट मोतीकुमार बुधले, प्रशांत चव्हाण, विनोद दिवाकर आदींनी परिश्रम घेतले.